आप्पा शेवटी एवढंच बोलेल की शहापूर हा जिजाऊचा सच्चा पाठीराखा ठरला. या लोकसभेमध्ये जिजाऊच्या पाठीशी हा शहापूर तालुका जवळजवळ 2-4 नव्हे तर जवळ 75,000 मतं एकट्या शहापूर तालुक्याने आपल्या अपक्ष असताना सुद्धा दिले. पण एक लक्षात ठेवा, वेळ त्यांची होती म्हणून त्यांनी कट रचले. आता वेळ आपली आलेली आहे. आता योग्य वेळ त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही. आणि मला अभिमान आहे की येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक म्हणून किती वेळा हकालपट्टी झाली किंवा येणाऱ्या कुठल्याही पदावर हकालपट्टी झाली तरी जिजाऊचा सेवेला कायमस्वरूपी निलेश साहेब आपल्या पाठीशी उभा राहणार. बोलता येत नव्हतं तरी पण मनापासून.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरच्या हमीने जिजाऊ संघटना विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवणार - निलेश सांबरे. नुकत्याच पार पडलेल्या 2024च्या भिवंडी लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीनंतर निकाल लागल्या लागल्या लगेच जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी शेटे मॅरेज हॉल, चेरपोली, शहापूर येथे सायंकाळी 5 वाजता शहापूर विधानसभा कार्यकर्ता चर्चासत्र सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अमर राऊत यांनी सांगितले, जिजाऊ विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवणार आहे. त्यावेळेस निलेश सांबरे म्हणाले की शहापूरने सांगितले तयार लढायला तर लढायचं आणि त्यावर सर्वानुमते शिक्कामोर्तब करण्यात आले. जिजाऊच्या कार्यकर्ता चर्चासत्र सभेसाठी जिजाऊ विकास पक्षाचे निलेश भगवान सांबरे, दैनिक जनादेशचे संपादक कैलाश महापदी, शहापूर विधानसभा समितीच्या हेमांगी पाटील, मोनिका पानवे, धीरेश सांबरे, रवींद्र चंदे, दत्तात्रय ठाकरे, शहापूर तालुका अध्यक्ष हरेश पष्टे, किशन बोंद्रे, पद्माकर वेखंडे, सरपंच अशोक वीर, कमलाकर भोईर, अविनाश चंदे, अमोल गोरले, सुदर्शन पाटील आदी उपस्थित होते. तर या सभेस जिजाऊ संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाखा अध्यक्ष, शाखा पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिजाऊ संस्थेच्या सर्व सेल अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर राऊत यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिजाऊ संघटना महाराष्ट्र शहापूर विधानसभा समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या समोर उभे असलेले जिजाऊचे सर्व शिलेदार, त्यांचं सगळ्यांचं मी तालुका प्रमुख या नात्याने मनापासून स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीच्या नंतर आपण सर्वजण एकत्र येणं हे गरजेचं होतं, म्हणूनच आपला कौटुंबिक सोहळा आयोजित करण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केला आणि आपण सर्वजण इथे उपस्थित राहिले. आपल्या आप्पांसाठी वेळोवेळी आपण गेली आता 4 महिने निवडणुकीसाठी वेळोवेळी जेव्हा जेव्हा बोलवलं त्यावेळेस आपण सर्वजण कोणत्याही बिना खर्चात उपस्थित राहतात आणि मनापासून आपल्याला तळमळीने
मेळावा लावू आपण 21-23.
सांबरे साहेबांचं आताच आपल्याला सांगणं आहे की लवकरच सर्वांना रोजगार मिळावा, आपण आता लवकरच एक आयोजित करत आहे आणि सर्वजण आज आपणसाठी तितक्याच तळमळीने काम करायला तयार आहोत हे पाहून मनास समाधान वाटतंय. ही वेळ खचण्याची नाही, ही वेळ थांबण्याची नाहीये, ही वेळ शांत बसण्याची नाहीये आणि ही वेळ नव्याने सुरुवात करण्याची आहे, ही वेळ नव्याने नवीन डाव मांडण्याची आहे, ही वेळ आपण दाखवलेल्या शक्तीचा कायम करण्याची आहे. म्हणून आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत आणि मला विश्वास आहे आपण हे सगळं करून येणाऱ्या वेळेला आपण बनवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही आहोत. आप्पा शेवटी एवढंच बोलेल की शहापूर हा जिजाऊचा सच्चा पाठीराखा ठरला. या लोकसभेमध्ये जिजाऊच्या पाठीशी हा शहापूर तालुका जवळजवळ 2-4 नव्हे तर जवळ 75,000 मतं एकट्या शहापूर तालुक्याने आपल्या अपक्ष असताना सुद्धा दिले. मी तुम्हाला सर्वांना सांगतो की 2014ला जे आता विजयी उमेदवार आहेत ते मनसेतून, जेव्हा मनसे हा राज्यामध्ये मोठा पक्ष होता तेव्हा फक्त 93,000 मतं ज्या आता ज्या उमेदवार विजयी झालेल्या उमेदवाराला पडली होती तेवढी मतं एकटी आपल्या शहापूर तालुक्याने आपल्याला दिलेली आहेत. एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा सांगतो की येणारा काळ हा जिजाऊचा पूर्ण शहापूर तालुका हा बालेकिल्ला असेल आणि भ्रष्टाचाराने काही बरबडलेल्या नेत्यांनी पिसाच्या नावाने आपल्या आप्पांना बदनाम करण्याचा डाव रचला, पण एक लक्षात ठेवा, वेळ त्यांची होती म्हणून त्यांनी कट रचले. आता वेळ आपली आलेली आहे, आता योग्य वेळ त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही, एवढा नक्की सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना सांगतो की जिजाऊ हा आपल्याला आता शहापूर तालुका हा आपल्या जिजाऊचा बालेकिल्ला बनवायचा आहे. आता वेळोवेळी जेव्हा विधानसभेमधून 77,000 मतं जेव्हा लोकांना दिसली तर आता लोक बोलायला लागलेले आहेत, काही समाजाच्या नावावर नाव बितामुळे आले. आता आपली बदनामी चालू केली की येणाऱ्या विधानसभेमध्ये माझी आता अवस्था बिकट होणार आहे, तर कुठेतरी जिजाऊची पुन्हा एकदा बदनामी करावी आणि पुन्हा एकदा जसं आपण फॉर्म भरताना बोलत होते की साहेब फॉर्म मागे घेतील, जेव्हा फॉर्म भरला त्याच्यानंतर पुन्हा एकदा बोलायला लागले की आमची आता 2-3 दिवसात तडजोड होणार आहे. जेव्हा उभे राहिले फॉर्म भरण्याची मुदत संपली तेव्हा परत बोलले की शेवटच्या 4 दिवसामध्ये आमची सेटलमेंट होणार आहे. आणि आता लढलो आणि पुन्हा एकदा सांगतो की अपक्ष म्हणून 2,31,000 मतं मिळवणारा देशाच्या राजकारणातला आज सांबरे साहेब हा एकच नेता आहे की ज्याला अपक्ष म्हणून 2,31,000 मतं कोणाच्याही पाठिंब्याने नाही तर सर्व जिजाऊच्या शिलेदारांच्या पाठिंब्यावर मिळाली. आणि मला अभिमान आहे की येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक म्हणून किती वेळा हकलपट्टी झाली किंवा येणाऱ्या कुठल्याही पदावरून हकलपट्टी झाली तरी जिजाऊचा शिलेदार कायमस्वरूपी निलेश साहेब आपल्या पाठीशी उभा राहणार. बोलता येत नव्हतं तरी पण मनापासून इच्छा होती की सांबरे साहेबांसाठी 2 शब्द आणि जिजाऊच्या शिलेदारांसाठी 2 शब्द बोलावे आणि मनापासून जिजाऊच्या शिलेदारांचे आभार मानतो ज्यांनी ज्यांनी या वेळेमध्ये आपल्या लोकसभेला शहापूर विधानसभेमधून जिजाऊला मदत केली आहे त्यांचे उपकार कधीही सांबरे साहेबांचा एक शिलेदार म्हणून मी कधीही विसरणार नाही. त्यांना जेव्हा जेव्हा वेळ पडेल, जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तुम्ही फक्त आवाज द्या, तुमच्या घरी येऊन स्वतः तुम्ही सेवा केल्याशिवाय राहणार नाही असा शब्द देतो आणि थांबतो. जय जिजाऊ.
जिजाऊच्या शिलेदारांनी जी निवडणूक पैशांना बरबडलेली होती, ज्या निवडणुकीला धनदांडग्यांचे स्पर्श झालेले होते, त्या लोकसभेच्या निवडणुकीचा उत्सव नव्हे तर महोत्सव बनवण्याचं काम, पवित्र काम जर कोणी केलं असेल तर ते तुमच्या आमच्यासारख्या जिजाऊंच्या शिलेदारांनी केलं. आणि याकरता याच उत्सवाच्या शिरोभागावर पुन्हा एकदा सुवर्णमणी बसवण्याकरता अगदी काही दिवसांमध्ये येऊ घातलेली कोकण पदवीधर मतदारसंघाची विधान परिषदेची जी निवडणूक आहे ती निवडणूक देखील जिजाऊ स्वतंत्र उमेदवार आपल्या हक्काच्या उमेदवाराने लढवणार आहे.
शापूरनी सांगितलं तर ना उमेदवाराचा फॉर्म भरला, शापूरनी सांगितलं तयार लढायला तर लढायला.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आप्पांनी निर्णय घेतलाय, फॉर्म भरलाय, पण अनुमोदन हे शहापूरकडनं मागितलंय. बरं, आपला उमेदवार 5 वर्षांनी 4 पार्टी शोधत आहे, 15,000ची पाकिट भरणारा नसणार. आपला उमेदवार कमिशन न घेता, निलेश भगवान सांबरे नावाच्या व्यक्तिमत्वाला डाग न लावता आणि जिजाऊ संघटनेचं नाव कायम पवित्र ठेवणार असेल, फक्त तुमची साथ पाहिजे. मग कोकणातल्या आमदाराची सुरुवात या निवडणुकीपासून आपण करणार आहे. शहापूरकरांची तयारी आहे साहेब? शहापूरकर,
हात तेवढे वरती येत नाही ना.
शहापूरकरांनी दोन्ही हात उंचावून आप्पांना अनुमोदन द्यायचं आहे. आप्पा, शहापूरकरांची आतली बातमी सांगतो आप्पा तुम्हाला. शहापूरकरांनी मनातून ठरवून टाकलंय, शहापूरकरांनी आतून ठरवून सांगितलंय, समोर कोणी येऊ, आप्पा बोललो बस तर बसाचा, आप्पा बोललो उठ तर उठा. शेवटी शेवटी या सभेचा समारोप करताना जर काही जण ऐकत असतील आणि काहींनी ऐकवणारे इथे पाठवले असतील तर आमच्या सांबरे साहेबांच्या मनात काय चाललंय एका शेवटच्या शेरनं आणि शायरीनं मी तुमच्या समोर मांडतो आणि आजच्या कार्यक्रमाचा वक्तृत्वाचा सोहळा संपवतो, कारण खाली जेवण आहे सगळ्यांचं. कदाचित आप्पांच्या मनात असं असेल किंवा आमच्या मनामध्ये असं आहे, आमचा पराभव तुमच्या आनंदाचं कारण असू शकतं, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पानी कम होता देखकर किनारे पे घर मत बसाना. सुन लो एक बार, पानी कम होता देखकर किनारे पे घर मत बसाना, अरे समंदर हूं मैं फिर से लौट के आऊंगा.
या वेळेला जल्लोष काय असतो तुम्हाला करता आला नाही. पुढची विधान परिषद, नंतर विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती. आपला डांबरीचा रस्ता कुठे दिसणार नाही, नुसता गुलाल, फक्त जिजाऊचा. तुम्हाला सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांना आपणकडनं, कुटुंब प्रमुखांकडनं मनापासून सूचना आहे की खाली आपल्या करता जेवण केलेलं आहे, परंतु तुर्तास जिजाऊच्या दोन शिलेदारांचा आज वाढदिवस देखील आहे. आपा मी
उद्या आता विचार करणार आम्ही याच्यावर, करणार ना उद्या डिक्लेअर.
आकाश पानसरे या वाढदिवस त्यांचा आपण इथं साजरा करतो आणि.
भरलाय ना आपला उमेदवार.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.